अगं पुष्प्या, अगं पुष्प्या, तुझा चेहरा पडलेला, अगं नाराज दिसतेस काय ग? नवऱ्याने तुला मारलं काय?
अहो भाऊ, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे ना माझा नवरा कसा आहे. रोज नुसतं भांडण करत असतो, मारझोड करतो. माझ्याकडे असलेले पैसे पण घेऊन जातो दारू प्यायला.
अगं तुझ्या नवऱ्याला तू चढवून ठेवलीस, उपाशी ठेव, त्याला घरात घेऊ नको. बरोबर लाईनी बरोबर.
काय सांगणार हो त्या मूर्ख माणसाला, काहीच ऐकत नाही हो. आता एवढी दिवाळी आले तोंडावरती, एवढी पोरं आता फटाके मागतात, फराळ मागतात. काय करू मी, कसं सगळं पुरवून देऊ माझ्या नवऱ्याकडून? आता तो काहीच करून देत नाही तो मला.
पुष्पा हे बघ, हे थोडे पैसे ठेव, हे बघ, अगं ठेव ग, हे बघ दिवाळीला फटाके घे, पोरांना कपडे घे आणि फराळ बनव, समजलं? ठेवून घे.
अहो भाऊ, खरंच नको हो, राहू दे राहू दे. आधी तुमचे खूप उपकार आहेत.
अगं मला भाऊ म्हणतेस ना, मग बहिणीसाठी भाऊ करतोय, लक्षात ठेव, ठेवून घे, ठेव ते पैसे.
तुमचे उपकार खरंच कधीच विसरणार नाही हो. यावर्षी आता मी तुमच्यामुळे दिवाळी साजरी करू शकते.
हे बघ, ह्या भाऊबीजला बायकोला घेऊन येतो, समजलं? तू घरी जा, मी जातो.
साहेब खरंच धन्यवाद.
नाही ग, ह्याच्यात का उपकार नाही लागत, लक्षात ठेव, भावाने बहिणीसाठी केलंय, समजलं? बरं मी येतो, हा जा, सांभाळून जा. अगं बायको दरवाजा खोल.
काय हो आला? खरं सांगा, त्या पुष्पासोबत मगाशी काय चाललं होतं गुलू गुलू तुमचं? हा, किती पैसे दिले? माझ्या डोळ्याने बघितलंय मी, खोटं बोलायचं काम नाही.
हो दिले, थोडे दिले. अगं त्या पुष्पाचा नवरा दारू पिऊन तिला मारझोड करतो, काम धंदा करत नाही. तिची पोरं आता दिवाळी आली आहे, मागे लागले, फटाके घ्या, कपडे घ्या, फराळ घ्या, म्हणून थोडेसे पैसे दिले ग.
खरं का? त्या पैसे देण्याच्या मागे काय कारण होतं हो तुमचं? मला वाटतंय ना ते पुष्पाचं आणि तुमचं ना लफडं चालू आहे.
खबरदार तू माझे संशय घेशील तर. मी बहिणीचं बहीण म्हणून तिला मदत केली, समजलं? भाऊ या नात्याने. आणि काय ग माझ्या संशय घेतेस? हा, त्या गावातल्या पोरांबरोबर तासन तास किदळत असेल त्याचं काय? संशय घेते माझ्यावर.
बरं सॉरी, माझं चुकलं.
ऐक, या दिवा दिवाळीला पगार आणि बोनस चांगला आलेला आहे. मी तुला भारीतल्या साड्या, कपडे घेणार आहे भारीतले, आणि सोन्याचा नेकलेस घेणार आहे, समजलीस काय?
अगं बाई खरं? आपण कधी चाललोय शॉपिंगला?
आत्ताच जाऊया, पण लक्षात ठेव, याच्या पुढे असं वागायचं नाही.
चला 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 चला. नाही नाही नाही, असं अजिबात नाही वागणार मी आता. चला चला चला, मी खीर केली, आपण ती खाऊन जाऊ.